तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
कसं या ठिकाणी पुढचं नगरपालिकेचं काम असेल?
हे बघा, आम्ही संपूर्ण खासदारकीची निवडणूक असेल, आमदारकीची निवडणूक असेल, हे आम्ही महायुती म्हणून लढलेलो असल्या कारणाने येणारी नगरपालिका निवडणुकीतसुद्धा आम्ही महायुती करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. परंतु जिथं सिटिंग नगरसेवक असतील तिथं एखाद्या नगरसेवकाला डावलून दुसऱ्यांना देता येणार नाही. परंतु जिथं जिथं महायुतीला जागा देता येत असेल तिथं तिथं आम्ही महायुतीला नक्की न्याय देऊ. इतर पक्षाचे सर्वच घटक पक्षाचा आम्ही सन्मान ठेवू आणि येणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणूनच आम्ही निवडणूक लढवणार आहे. आणि हे संपूर्ण भुसावळ विधानसभा मतदारसंघ असो की भुसावळ शहर असो, हे महायुतीसाठी पोषक असं वातावरण आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी साथ दिलेली आहे अशा सर्व घटक पक्षाच्या साथीदारांना आम्ही असं वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करू.
नवीन चेहऱ्यांना काही संधी?
आता जिथं जिथं आता नवीन एखाद्याला तिकीट देणं किंवा नाकारणं हा पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळे पक्ष कोणाला उमेदवारी देतं त्याच्यावर अवलंबून आहे. नवीन चेहरे असतील किंवा जुने चेहरे असतील हा ठरवण्याचा भाग हा म्हणजे हे ठरवणं हा पक्षाचा भाग आहे. त्यामुळे त्यावर जास्त भाष्य मला करता येत नाही.
भाऊ, जशी महाराष्ट्रावर एक हाती सत्ता आलेली आहे तशी नगरपालिकेवरती येईल का?
हे बघा, भुसावळ शहराचं जर एकंदरीत वातावरण बघितलं तर आमदारकी असो खासदारकी असो त्यामध्ये घवघवीत यश मिळालेलं आहे. भुसावळकर जनतेने भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आणि आम्ही त्यांचे जे कार्य काम असतील ते करण्याचा निश्चितपणे प्रयत्न सुरू आहे. तर मी एक एवढं सांगेल की भुसावळ नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचाच असेल यामध्ये माझ्या मनामध्ये काळी मात्र शंका नाही आहे आणि हा सर्व जनतेचा आशीर्वाद समजून आम्ही काम करणार आहोत.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय सारंगधर पाटील, भाजपा युवा मोर्चाचे खजिनदार माननीय मनीष सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोशल मीडिया शहर प्रमुख भाजपा भुसावळ माननीय श्री गोकुळ बाविस्कर व समस्त बाविस्कर परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जळगाव जिल्हा सरचिटणीस माननीय परीक्षित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ माननीय श्री ॲडव्होकेट बोधराज चौधरी व समस्त चौधरी परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शहर अध्यक्ष भाजपा उद्योग आघाडी भुसावळ माननीय श्री आशिष पटेल व समस्त पटेल परिवार, भुसावळ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.